आज आलो की उद्या लगेच गुलाल लागला पाहिजे, लगेच नगरसेवक झालं पाहिजे, उद्या नगरसेवक झाले की परवा त्याला आमदार व्हायचे, तेरवा मंत्री व्हायचे. या काळामध्ये जर सगळ्यात देणारा माणूस कोणी असेल तर एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यांनी तिजोरी खाली करून टाकलेली आहे. त्याचबरोबर आमदार साहेबाचं काम आपण पाहिलेलं आहे, 3500 कोटीचे काम त्यांनी Nanded उत्तरमध्ये केलेले आहे. मी म्हणतच नाही ही निवडणूक जी स्थानिक निवडणूक असते ती नेत्याची असते, ही निवडणूक एक कार्यकर्त्याची असते. जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा जो पैशाचा माज आहे हा उतरणार आहे तुमचा. ते सांगवी पासून एक तरोड्याकडे जाणारा एक बायपासचा रोड होता, तो रोड चालू करणं माझ्यासाठी एवढं आवश्यक होतं की आम्ही सांगवी म्हणजे शहरापासून थोडंसं अलिप्त राहिलो होतो.
नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवाराज्य न्यूज मध्ये मनपूर्वक स्वागत. Nanded महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि त्याच अनुषंगानं प्रत्येक उमेदवाराची आपण विशेष मुलाखत देखील घेत आहोत. मुलाखत घेण्यामागचं एक कारण म्हणजे जे उमेदवार सातत्यानं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आश्वासन देतात ते पूर्ण करतात की नाही या संदर्भात आणि काय काय पहिली कामं केली या संदर्भात सविस्तर आपण या विशेष पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत श्याम पाटील कोकाटे. श्याम पाटील कोकाटे यांची ओळख करून द्यायची म्हटलं तर विद्यार्थी दशेपासून ते चळवळीतलं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी गणेश मंडळाचे अध्यक्ष असेल, त्यानंतर Nanded महानगरपालिकेचे नगरसेवक त्यांच्या आई करुणा भीमराव कोकाटे नगरसेवक होता आणि त्यांचं संपूर्ण काम प्रतिनिधी म्हणून त्यांनी देखील पाहिलेलं आहे. आणि एकंदरीत विद्यार्थी चळवळीतला हा कार्यकर्ता आज पुन्हा एकदा दुसऱ्यांदा निवडणुकीसाठी समोर आले प्रभाग क्रमांक 3 मधून. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, एकंदरीत आपली निवडणुकीची रणधुमाळी जोरात चालू आहे, कारण की सातत्यानं आपल्याला पायाला भिंगरी मारून प्रत्येक डोर टू डोर फिरावं लागतं, सातत्यानं फिरत आहात. मग हे सगळं फिरत असताना लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय, लोकांच्या भावना काय आहेत, काय सांगतात लोक, काय सांगायचं संदर्भात?
लोक भरभरून आशीर्वाद देत आहेत.
बर,
आम्ही प्रत्येक ठिकाणी एक आपली भारतीय संस्कृती आहे की कुठल्याही कामामध्ये लोकांचा, वाडवडिलांचा आशीर्वाद घ्यायचा आहे.
हो,
तर या काळामध्ये आम्ही आशीर्वाद घेत प्रत्येक घरी जात आहोत, लोकांना नम्र विनंती करत आहोत की आपण सोबत राहा, मतदान करा, याचं जे आवाहन करत आपण प्रचार जोरात चालू आहे.
नक्कीच नक्कीच. बर,
पण हे काम करताना जे काही आपण मागील काळामध्ये म्हणजे आमचा नगरसेवकाचा काळ हे 5 वर्षाचा नव्हता तर 8 वर्षाचा होता, कारण निवडणूक संपल्यानंतर देखील 3 वर्ष आम्ही सतत लोकांच्या सोबत होतो.
हो हो, बरोबर.
तर प्रत्येक ठिकाणी छोटे मोठे काम आपण केलेले असतात. आपण एवढ्या काम म्हणजे रोजच्या याच्यामध्ये विसरून जातो, परंतु लोक लक्षात ठेवतात की नगरसेवक सर्वच झाली, परंतु नगरसेवकाच्या कामामध्ये स्वतःला वाहून घेणं महत्वाचं असतं. जसं की मी ज्यावेळेस मी नगरसेवक म्हणजे आई झाली 2017ला, त्या अगोदर मी माझ्या इंग्लिश स्कूल होत्या, त्याच्यानंतर नेट कॅफे चालवायचो मी, सेतू सुविधा केंद्र चालवायचो, विविध व्यवसायामध्ये कार्यरत होतो.
बरं,
परंतु लोकांनी ही एवढी मोठी जबाबदारी टाकलेली आहे, तर मी हळूहळू हळूहळू का होईना समाजसेवेला स्वतःसाठी वाहून घेतलं. आज माझे वडील शेतकरी आहेत, दिवसभर शेतात काम करतात, कुटुंब पूर्ण शेतकरी आहे, तर माझा फक्त शेतीवर उदरनिर्वाह होतो. एवढ्या याच्यामध्ये ठीक आहे, मी याच्यामध्ये माझ्या व्यवसायाला थोडंसं दुय्यम स्थान दिलं, पैशाला दुय्यम स्थान दिलं, कारण तू ही जी संधी मिळणार होती मला, ही जी संधी लोकांनी दिली होती, ही मला विचारलं की लोकांनी आयुष्य घातलं होतं या संधीसाठी, की लोकांची सेवा करायची, हे लोकांचं आयुष्य गेलं.
बरोबर. हो.
परंतु मला एवढ्या कमी वयामध्ये लोकांना माझ्यावर जो विश्वास टाकला होता, तर मला विश्वासाला सार्थ ठरवायचं होतं आणि त्यासाठीच मी स्वतःला वाहून घेतलं, काम करत राहिलो, 24 घंटे अवेलेबल होतो. आज काही प्रभागामध्ये लोक म्हणतात, भाऊ तुम्ही संध्याकाळी 2 वाजता येऊन आमच्या पाण्याचा प्रश्न म्हणजे नळाला द्यायचा होता. आता कधी असतं की उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई भरपूर होते, काही ठिकाणी पाणी पोहोचू शकत नाही, लोकांची भांडणं होतात, वॉलमॅन सोबत वाद होतो, तर त्या ठिकाणी रात्री 1-1 2-2 वाजता मी अवेलेबल होतो.
बरोबर.
काही ठिकाणी लोकांच्या आता प्रश्न एवढे आहेत. आता एक तुम्हाला किस्सा सांगतो की मला दुपारी 2 वाजता फोन आला एका ताईचा आणि सांगितलं की भाऊ आमच्या घरामध्ये अतिशय वाईट परिस्थिती आहे, 3 दिवसापासून अन्न शिजलेलं नाही, आमचे वडील आता आम्हाला मारहाण करत आहेत, पूर्ण कुटुंबाला मारहाण करत आहेत आणि अशा ठिकाणी आमचं कुटुंब आम्ही सामूहिकरित्या आम्ही सगळे घरचे संपून घेण्याचा विचार करत आहोत, आमचं जगणं अवघड झालेलं आहे.
अरे वा.
तर 2 वाजता एकदम अचानक असं मला थोडंसं डाऊट वाटलं की असं होतंय काय, कुणी आपल्याला वेगळा काही विषय आहे की काय खरंच जाण्याची आवश्यकता आहे. मी लगेच आमच्या एक मॅडम होत्या आमच्या शाळेवर हे आहे त्या की आमच्या ताई, त्यांना मी लगेच फोन केला, मॅडम मला असा असा विषय आहे, तिथं तुम्ही लगेच जा आणि पहा काय आहे ते. तर त्यांनी लगेच त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर मला फोन लावले, शंभू म्हणले अशीच खरीच परिस्थिती आहे म्हणले आणि सर तुम्ही या म्हणले, आपल्याला पाहावं लागेल. तर त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर पाहिलेल्या परिस्थिती, त्या ठिकाणी जी परिस्थिती होती त्या ठिकाणी लोकांना समजून सांगणं आवश्यक होतं, बोलणं आवश्यक होतं, त्यांच्या संग कम्युनिकेशन करणं आवश्यक होतं. कारण 4 कुटुंबाचा म्हणजे एका कुटुंबातल्या 4 लोकांचा जीव टांगणीवर लागला होता. नक्कीच व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यातून या गोष्टी होत असतात. तर त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलण्याचं म्हणजे आपण सामाजिक चळवळीतून आलेले असल्यामुळे, सामाजिक कार्यातून आलेले असल्यामुळे लोकांशी संवाद साधणं, त्यांना समजून घेणं आणि त्यांना समजून सांगणं हे एक आपल्या शिक्षणाचा देखील आपल्याला फायदा होतो, आपल्या सगळ्या गोष्टीचा फायदा होतो. आणि त्या ठिकाणी मी ते 4 जीव त्या दिवशी वाचवले. आता पूर्ण गोष्ट सांगायला गेलं तर लांबलीच आहे, परंतु माझ्या कुठेही याच्यामध्ये ह्या नगरसेवकाच्या वेगवेगळ्या कौटुंबिक कलह असेल, नवरा बायकोचे भांडणं असतील, सोयरिकीचे कामं असतील, कुणाच्या दवाखान्याचे काम असतील, कुणाला काही म्हणजे उपदेश करायचा असेल, कुणाला मार्गदर्शन करायचं असेल, तर हे विविध अँगल आहे. फक्त रस्ता, रोड, नाली ते तर मी कार्य अहवालामध्ये फक्त रस्ता नाली दिले.
बरोबर. बरं.
माझं जे कार्य अहवाल मी प्रभागामध्ये प्रत्येक घरी जाऊन मी निवडणूक ही सर्व होण्याच्या अगोदर दिलेलं आहे की माझ्या काळामध्ये आणि आमदार साहेबाच्या काळामध्ये आम्ही विकासाची 27 कोटीची कामं केलेली आहेत.
त्याच्यामध्ये प्रमुख रस्ते आहेत, नाले आहेत, ड्रेनेज आहेत, पाण्याची लाईन आहे. मी आज ठामपणे विश्वास सांगू शकतो की Nanded मध्ये पूर्ण जे काही पहिले 5 नगरसेवक असतील त्या पहिल्या 5 नगरसेवकांनी जेवढा निधी आणलेला आहे त्यामध्ये श्याम कोकाटे ह्या पहिल्या 5 मध्ये असेल, हे मी ठामपणे सांगू इच्छितो.
अरे वा.
आणि कामं केलीत आणि लोकात फिरताना लोक तीच आठवण करून देतात, श्याम तू आमच्या या कामावर पडलास, भाऊ तुम्ही आमचे हे काम केलेलं आहे, आम्ही आठवणीत आहोत आमच्या या ठिकाणी. रात्री बेरात्री रक्तदानापासून तुम्हाला सांगतो की रक्तदानाचा तर मला एवढा फायदा आहे की मागच्या काळामध्ये मी अनेक रक्तदान शिबिरे घेतलेली आहेत. त्यामुळं Nanded म्हणजे सांगवी प्रभागातच नाही तर आजूबाजूला देखील कुणाला रक्ताची अडचण पडली तर पहिल्यांदा श्यामला फोन येतो की श्यामला रक्त पाहिजे. तर हे सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे लोक आठवण करून देतात की आमचं हे तुमच्यामुळे काम झालेलं आहे. आम्ही कामाच्या ओघात ते विसरून गेलो आहे, पण लोक स्वागत करत आहेत. प्रत्येक ठिकाणी माझ्या बैठकीमध्ये सकाळीच्या नंतर रोज आतापर्यंत 10 वर्षामध्ये 30 ते 40 कप चहा रोज आमचा बैठकीत होतो.
अरे वा.
लोक येतात, भेटतात, बोलतात, समाधान. सगळे कामं काही 10 पैकी 10 होत नसतील, पण 10 पैकी 7, 8, 5 जे काही होतील ते मी माझा प्रामाणिक प्रयत्न करतो की ते कामं मला करायची आहेत आणि करतो मी कामं मागे लागून करतो. आता काही जर सांगायचं झालं तर काही ठिकाणी रस्त्यावर पण उतरावं लागतं.
आणि 100%.
आमचा पाण्याचा प्रश्न होता, आता मागच्या आपण पाहिलेलं आहे की Nanded मध्ये पूर्ण 10 दिवस पाणी नव्हतं.
बरं.
त्यावेळेस मी माझ्या सांगवी प्रभागातील म्हणजे अधिकाऱ्यांशी बोलत होतो, परंतु पदावर नसल्याच्या नंतर अधिकारी देखील आपल्याला जुमानत नाहीत.
जुमाना गेले.
हा, तर त्या ठिकाणी मला असं लक्षात आलं की यांना आपल्याला एक नगरसेवकाचा पदाचा यांना अधिकाराचा वापर केलेला आहे, परंतु एक सामान्य नागरिकात काय ताकद असते ही मला दाखवून द्यायची होती. मी लगेच प्रभागातली 100-150 बाया माणसं घेतल्या आणि महापालिकेवर डायरेक्ट घागर मोर्चा काढला. घागर मोर्चा काढून खाली आयुक्तांना जाब विचारला की बाबा तुम्ही खोट्या बातम्या का फिरत आहेत, लोकांची दिशाभूल का करत आहात, जे की Nanded मध्ये आपल्याला पाणी आपण दरवर्षी आसनाला साठवून ठेवत होतो, आम्ही नगरसेवक असताना त्याची दरवेळेस आम्ही पाठपुरावा करायचो, आम्हाला माहीत राहायचं, परंतु त्यांनी मागच्या त्या वेळेस शिल्लक जे साठा आपल्याला होता ते साठाच रिझर्व्ह केला नाही, त्यामुळे Nanded वर अख्ख्या त्याचं पाणी संकट निर्माण झालं होतं.
हा, बरोबर.
या ठिकाणी आम्ही वेळ प्रसंगी रस्त्यावर देखील उतरलेलो आहोत, भांडलेलो आहोत, अनेक आंदोलनामध्ये सहभाग आहे, लोकांसाठी लाटाकाटा आलेल्या आहेत, पूर्ण कामं केलेली आहेत. म्हणजे 2005 पासून सक्रिय असताना छावामध्ये 3 वर्ष काढलेले आहेत. त्याच्यानंतर प्रभागामध्ये म्हणजे शाखा प्रमुख, प्रभाग प्रमुख, सरचिटणीस हे सगळे कामं करून आलेले आहेत. लगेच असं आलं नाही की 4 महिने झाले ना आता मला नगरसेवक व्हायचे.
हा, असं काही नाही.
लोकांनी, मित्रांनी पुढाकार घेतला. 2005 पासून 17 पर्यंतच्या कामाच्या नंतर किती जवळपास म्हणजे 10-12 वर्षानंतर नगरसेवकाची संधी मिळाली. तर काही आज अतिउतावळी लोक आहेत, त्यांना झटपट सगळं पाहिजे. आज आलो की उद्या लगेच गुलाल लागला पाहिजे, लगेच नगरसेवक झालं पाहिजे, उद्या नगरसेवक झाले की परवा त्याला आमदार व्हायचे, तेरवा मंत्री व्हायचे. हे काय करिअर ओरिएंटेड कोर्स नाही किंवा करिअर इथं करण्यासाठी लोक आले नाहीत. लोकांना स्वीकारावं लागते, इथं वेळ द्यावा लागते, झटावं लागते, लोकांच्या सुखदुःखामध्ये जावं लागते. तर मी मागे बोलताना सांगितलं की आम्ही कामं करताना कधी असा कधी हे नव्हता की मला मतदानासाठी करायचं, एखादा रस्ता टाकायचा आहे मतदानासाठी नाही.
बरोबर.
आम्ही बघितले की याच घरापुढे आपल्याला रस्ता टाकायला पाहिजे, एवढं आपली वोट बँक पक्की होती. आज मी काम करताना प्रामुख्याने मुख्य रस्त्यापासून गल्लीतल्या रस्त्यापर्यंत प्राधान्यक्रमाने काम दिलेले आहे. आता कसं आहे, विकास निरंतर चालणार आहे की आज केला की विकास आता एका दिवसामध्ये जर तसं असलं असलं तर सगळ्या पॅक करून टाकलं असतं.
हो, नक्कीच.
निधीची उपलब्धता, आपल्याला कामाचा प्राधान्यक्रम, आपल्याला कोणते आवश्यक काम आहेत हे देताना कुठं 20-19 कमी जास्त होतं, तर त्यामध्ये मी प्रमुख रस्ते, सांगवीतला मुख्य रस्ते असतील, सगळे गल्ली नगरातले मुख्य रस्ते आम्ही जे घेत, मी मुख्य रस्ते ठीक आहे, इकडे 4 रस्ते होतात तर या रस्त्याला एकाच रस्त्याला तेवढा पैसा लागतो, परंतु या रस्त्यावरून हजारो लोक जातात.
बरोबर.
घरापुढे 4 लोकांना तेच 4 लोक या मुख्य रस्त्यावरून येतात. नाल्याचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, स्मशानभूमीचा विषय असेल, अनेक विषय मी मार्गी काढलेले आहेत. 27 कोटीमध्ये भरपूर कामं झालेली आहेत आमच्या इथं. त्यामुळे जनता माझ्यावर विश्वास ठेवून आहे की येणाऱ्या काळात राहिलेली कामं हाच पूर्ण करू शकतो, कारण याला प्रत्येक गोष्टीचं माहिती आहे, ज्ञान आहे. साहेबांसोबत आता तर आमदार साहेब आहेत सोबत, एकनाथ शिंदे साहेब, जे की आज पूर्ण महाराष्ट्राने ज्याचं नेतृत्व मान्य केलेलं आहे, त्यांच्यासारखं आता या काळामध्ये जर सगळ्यात देणारा माणूस कोणी असेल तर एकनाथ शिंदे साहेब आहेत.
बरोबर. एकनाथ शिंदे
त्यांनी तिजोरी खाली करून टाकलेली आहे, लोकांना देता येतात.
बरोबर.
आज आता आम्ही प्रचारात फिरता फिरता लोक म्हणत आहेत, बापू आम्ही लाडक्या भावाला मतदान सोडून करणार नाही, लाडक्या भावासोबत आहोत, शिंदे साहेबासोबत आहोत. त्याचबरोबर आमदार साहेबाचं काम आपण पाहिलेलं आहे, 3,500 कोटीचे काम त्यांनी Nanded उत्तरमध्ये केलेले आहेत. 3,500 कोटीमध्ये आज रस्ते, नाल्या, ड्रेनेज, मुख्यत्याने म्हणजे सगळं Nanded ला एक वैभव प्राप्त करून दिलेलं आहे. बाहेरच्या ज्या सिटी आपण पाहायचो त्या सिटीच्या तुलनेमध्ये आपण आलेलो आहोत. हे या कामामुळे, त्याबद्दल त्याच्यासोबतच 24 घंटे उपलब्ध माणूस, कुठलंही काम असेल की लगेच फोन केला की ते माणूस त्या ठिकाणी उपलब्ध, छोट्या मोठ्या काम कार्यक्रमाला उपलब्ध. मागच्या 3 वर्षाच्या काळात तर त्यांनी म्हणजे 2022 पासून 2025 पर्यंत त्यांनी प्रत्येक प्रभागामध्ये नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. म्हणजे जिथे तिथे छोटी अडचण कोणाला तर समजा घंटागाडी येण्या गेलं तरी आमदार साहेबाला फोन, आमदार साहेब आमच्याकडे येण्या गेले. म्हणजे आता त्यांचे लोकप्रतिनिधी लोकांनी निवडणं आणि त्यांचे हात बळकट करणं, शिंदे साहेबांचे हात बळकट करणं ही संधी लोकांना आलेली आहे आणि लोक या काळामध्ये नक्की आमच्यासोबत राहतील, यामध्ये कुठलीही शंका नाही.
नक्कीच पाटील, खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देखील देतो आणि तुम्ही देखील कामं जी केली ती कामं देखील खूप चांगल्या प्रकारे सांगितलं. त्यासोबतच सर मला वाटतं 2017ची निवडणूक ही तुमच्यासाठी फार अटीतटीची निवडणूक झाली होती. आणि एक तुम्ही सांगितलं की वडील शेती करतात, तुम्ही शिक्षण झाल्यानंतर उदरनिर्वाह करण्यासाठी ऑनलाईन शिक्षण असेल, सगळ्या गोष्टी कामं करणे असतील हे करत होतात, पण डायरेक्ट नगरसेवक होण्याचं स्वप्न कसं ठेवलं होतं, या गोष्टी कसं घडल्या, निवडणूक कशी झाली, या संदर्भात काय सांगाल? कारण की आज तरुणांनी राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून गेलाय, या संदर्भात काय सांगाल?
खरं पाहता ही एक माझी इच्छा नव्हती किंवा मी असं म्हणजे अनावधानानं राजकारणात आलेलं आहे.
बरं.
खरं पाहता मी
17च्या अगोदर तुम्ही निवडणूक लढली नव्हती म्हणजे?
निवडणूक नाही, पहिलीच निवडणूक होती आणि 2012 म्हणजे 2009ला पक्षात आलो.
पहिलीच निवडणूक होती.
समाजकार्याची आवड होती आणि मित्रमंडळ भरपूर मोठं होतं, प्रभागातील नागरिक होते, त्यांनी पुढं केलं की आपल्याला 2012 पासून सतत आता एक तर छंद म्हणून झोपला होता की असं म्हणजे नाही या ठेकतर द्यायचं आपल्याला काम करायचं. माझा माझा सेतू सुविधा केंद्राचा व्यवसाय होता, सर्वसामान्य कुटुंबातला असल्यामुळे आपापलं काम भलं आपण भलं, त्यासोबत जेवढं काही होतं त्या माध्यमातून लोक जुडल्या जायची, येत राहायची. त्यानंतर दुसरे कामं सांगायची काहीतरी, मग पक्षाचं लेबल असल्यावर ते काम करायला सोपं जायचं, कुठं काही प्रश्न असतील ते भांडायला, बोलायला, मागणी करायला कामाला सोपं जायचं. करत गेलो. या कामातून लोकांनीच मला पुढे केले की नाही तुला निवडणूक लढवायची, परंतु आपल्या सगळ्या बाकीच्या गोष्टी जर पाहिल्या, प्रतिस्पर्धी खूप मोठे होते, हे होते, परंतु लोकांनी विश्वास दिला की नाही आम्ही तुझ्यासोबत आहोत. आणि आता जरी प्रसार माध्यमाचा जास्त वापर होत असल्यामुळं आमचा प्रभाग गाजत आहे की इथं जास्त अटीतटीची लढत आहे असं जाणवत आहे, पण मागच्या वेळची निवडणूक देखील यापेक्षा जास्त अटीतटीची होती.
हो हो, खूप खूप.
त्यावेळेस दोन वेळेस नगरसेवक असलेले त्यावेळेसचे नेते, मोठे नेते समजा ज्याच्यामध्ये की ते माझ्या विरोधात होते आणि त्या काळामध्ये त्यांनी अशी हे केलं होतं की श्याम छोटा याला काहीच कळणार नाही, परंतु मागील 8-10 वर्षाचा म्हणजे प्लॅन करून नाही, परंतु आपल्या साध्या सरळ म्हणजे जे स्वभाव आहे ॲज नेचर जे आपला माणसाचा स्वभाव असतो, या 10 वर्षामध्ये एक माझं बेस वर्क तयार झालं होतं, बेसमेंट तयार झालं होतं.
अरे वा. हा, हा. हा.
आणि या बेसमेंटमुळं लोकांना काय झालं की मला जास्त एक्स्ट्रा मेहनत घ्यायची गरज नाही. आणि एक जे कसं असतं की एक सेना असते, ती सेना काम असते. ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे, मी म्हणतच नाही ही निवडणूक जी स्थानिक निवडणूक असते ती नेत्याची असते, ही निवडणूक एक कार्यकर्त्याची असते आणि जेवढे जीवाभावाचे कार्यकर्ते असतील तेवढी निवडणूक ही सोपी होत असते.
बरोबर. सोपं होतं.
तर मागच्या काळामध्ये माझा जो मित्रपरिवार होता तो एक जवळपास प्रभागामध्ये सगळ्यात सक्रिय होता. आणि असं नाही की ते म्हणजे कुठं जे कार्यकर्ते आहेत हे स्वतःचं काही काय म्हणतात ती स्वतःची काही अपेक्षा असते, हे स्वतःला झोकून देऊन कामाला लागले, स्वतःने प्रचार करणं, लोकांना समजून सांगणं, आश्वासनं देणं आणि सक्रिय सगळे असल्यामुळं मागच्या निवडणुकीमध्ये देखील सगळीकडे चर्चा होती की ही सीट जाणार आहे, परंतु माझ्या कार्यकर्त्याच्या जीवावर, माझ्या स्वतःच्या जे कुटुंबाच्या जीवावर आणि माझ्या मी जे केलेले होते सहज या बेसमुळं आम्ही त्यावेळेची निवडणूक 1300 मताच्या अधिकाने निवडून आणली, जिंकून आणली.
म्हणजे 1300 तुम्हाला जास्त मत होते आणि टोटल मतदान किती सर?
1300 मताधिक्य होते, मला एक 4200 मतदान जवळपास पडलेलं आहे.
25% जास्त मतदान घेणं सोपी गोष्ट नव्हती त्यावेळेस.
नाही, पण आता ते लोकांचं कसं असते की लोकांनी एकदा ठरवलं, आता ते काही लोक जर ठरवत आहेत की सांगवीची जनता ही गरीब आहे, परंतु मला विश्वास आहे, मला माहित आहे सांगवीची जनता काय आहे, कारण मी यांच्यामध्ये वावरलेला आहे.
बरं.
माझी जनता लोकशाही प्रेमी आहे, माझी जनता संविधान प्रेमी आहे आणि माझी जनता ही स्वाभिमानी आहे. मी ठामपणे सांगतो, काही लोक आमच्या प्रभागाला असं समजत आहेत की इथली जनता ही म्हणजे बिकाऊ आहे. काही लोक आलेले आहेत, आता ते तर तुम्ही ते प्रश्न विचारणारच आहात, पण मी त्या अगोदरच सांगतो की काही लोक या ठिकाणी आलेले आहेत की इथल्या लोकांना मी विकत घेतो अशी भाषा करत आहे, परंतु जनता एवढी सोपी नाही.
<laughs> नक्कीच नक्कीच.
जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा जो पैशाचा माज आहे हा उतरणार आहे तुमचा.
कारण ही जनता जी आहे ती प्रत्येकाला ज्याची त्याची जागा दाखवत असते, बोलून दाखवत नाही, परंतु जागा दाखवत असते, पाहत असते की कुठं काय चाललंय, कोण काय करायले, कोण बनावटपणा करायले, कोण खऱ्यानं वागायले, कोण सत्यानं वागायले. आणि मी एवढा ठाम आहे कारण मला माहित आहे माझी बाजू सत्याची आहे आणि विजय हा शेवटी सत्याचा होत असतो.
त्याचा विषय. नक्कीच सर, तुमची जी पहिली निवडणूक होती तरुणांना देखील आदर्शवादी आहे, कारण की सध्या असं दिसतं की तरुणांनी राजकारणात यायचं की नाही, निष्ठेने पक्षामध्ये काम करतात त्यांनी राजकारणात यायचं की नाही असं दिसतं. आणि एकंदरीत आपण ज्या तिकीट वाटपाचा कार्यक्रम बघितला सर, तर बऱ्याच राजकीय पक्षांनी, राजकीय लोकांनी ह्या पैशाच्या पुढे निष्ठेला अजिबात महत्व दिलं नाही, परंतु आज तुमच्या प्रभागात वेगळं घडलंय. या एकंदरीत या परिस्थितीवर काय सांगाल तुम्ही?
बाकी कुठे काय झाले याच्यावर बोलण्यापेक्षा मी माझ्यासोबत आणि आमच्या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये काय झाले मी यावर बोलू इच्छितो की शिवसेना पक्षामध्ये आज आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी तळागाळातील लोकांना न्याय दिलेला आहे.
हां, हां. अरे वा. बरं. बरं.
माझ्या तिकिटावर निवडीवरून जी चर्चा करत आहे ती चर्चा चुकीची आहे, कारण ज्या माणसाला ज्या प्रभागाचं नाव सांगवी आहे त्या सांगवीलाच कोकाटे सांगवी म्हणून ओळखलं जातं, त्या ठिकाणचा मी भूमिपुत्र आहे.
हो, हो. हम्म.
दुसरा विषय आहे की 20 वर्षापासून कार्यामध्ये सक्रिय आहे. आज शिवसेनेचा रनिंग मी शहर प्रमुख आहे. सहज कुणाला उठलं शहर प्रमुख कोणी करते का?
हम्म.
या अगोदर मी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष होतो, वेगवेगळी जिल्हा उपाध्यक्ष होतो, सरचिटणीस होतो, शाखा प्रमुखापासून काम केलेलं आहे. आणि 2017च्या निवडणुकीमध्ये 1300 मताचं मताधिक्य घेऊन मी निवडून आलेलो आहे.
बरोबर आहे.
तर म्हणजे सहज आणून उठलून असं काम कुणाला तरी उचलून तिकीट दिलं अशातला विषय नाही ना.
बरोबर आहे.
आणि जे काही लोक म्हणत आहेत की याच्यावर अन्याय झाला त्याच्यावर अन्याय झाला, हे कुठलं बोलणं आहे? त्यांनी बेस दाखवावा. 4 महिने अगोदर ज्या उमेदवाराचं तिकीट कापलेलं आहे, आमदार साहेबाला अभ्यास आहे, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत ते कुठे होते, विधानसभेच्या निवडणुकीत असेल किंवा निवडणुकीमध्ये झालेलं आहे.
बरोबर आहे. मागे गेल्या वर्षी निवडणूक झाली होती.
माझ्या प्रभागामधून मी ज्यावेळेस आलो दरवर्षी शिवसेना त्या ठिकाणी मायनस राहायची, परंतु मागच्या काळामध्ये मी 7000 मतं माझ्या प्रभागातून पडलेली आहेत.
हम्म. हो. अरे वा.
तर हे काम बोलते लोक साहेब तळागाळात राहिलेले आहेत आणि माझा एकल्याचा विषय नाही. आज त्यांच्या प्रभागामध्ये एका ऑटो ड्रायव्हरला त्यांनी तिकीट दिलेलं आहे.
हां, हां.
प्रत्येक ठिकाणी तळागाळातील कार्यकर्त्याला न्याय दिलेला आहे. आज 4 मध्ये एक आमच्या कुंजीवाली म्हणून आहेत, त्यांना देखील त्या ठिकाणी त्यांनी न्याय दिलेला आहे.
हम्म.
आप्पासारखा ज्याच्याकडे म्हणजे एकदम सामान्य माणूस, अशा माणसाला तिकीट दिले.
हां.
प्रत्येक ठिकाणी त्यांनी कार्यकर्त्याला न्याय दिलेला आहे आणि युवकांनी घाबरून जायचं कारण नाही. पैसा सर्वस्व नसतं.
हम्म.
आज तर माझ्या प्रभागामध्ये जो काही प्रकार होणार आहे आपलं म्हणजे आता उद्याच्या 16 तारखेला हे एक सगळ्या युवकांसाठी एक वेगळी प्रेरणा ठरणार आहे की 2000 म्हणजे काम करणाऱ्याच्या सोबत लोक राहतात हे आता 16 तारखेला कळणार आहे.
बरोबर. हम्म. नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तर सर तुम्ही सांगितलंच, त्यासोबतच तुमच्याच काही पक्षाचे नेते सांगतात की तांत्रिकदृष्ट्या बाण मिळाला नाही, छत्री मिळाली, अशा गोष्टीचा प्रचार करतात. या लोकांना काय सांगाल तुम्ही?
आता ते नेते मंडळी आहेत, काही गोष्टी मतभेद असू शकतात, काही असतील, पण ते आमच्या घरचा विषय आहे. आम्ही ते घरचा विषय बसून आमचा सॉल्व्ह झालेला आहे आणि या पुढच्या काळामध्ये ते धनुष्यबाण या निशाणीवरून माझ्यासोबत आहेत, माझ्या माझ्या मागे राहणार आहेत आणि ते मी निवडून आलो म्हणजे माझी पूर्ण नेते मंडळी निवडून आली असा त्यांचा माझा विश्वास आहे.
नक्कीच नक्कीच. त्यासोबतच सर, आपण नगरसेवक असताना बरीच काही बोलताना कामं सांगितलीच तुम्ही, तरी पण काय थोडक्यामध्ये आपल्या कार्यकाळामध्ये झालेली कामं असणार काय सांगा?
मी जी काही विकासाची कामं झालेली आहेत ती माझ्या कार्य अहवालातून मी जनतेपर्यंत पोहोचवलेली आहे.
बरं.
म्हणजे आता 27 कोटीच्या कामामध्ये रस्ते, नाल्या, ड्रेनेज, त्याच्यानंतर जे काही आता करता येईल आपल्याला, म्हणजे समाज मंदिराचं सुशोभीकरण असतील, काही मोकळ्या जागेत आपल्याला गटू बसवणे असतील, हे स्मशानभूमीचा विषय असेल, हे कामं केलेलीच आहेत. पण यासोबत मी सांगू इच्छितो की माणसांना ही समाजाचं काम आहे, समाजात राहताना सामाजिक उपक्रम राबवणं आवश्यक असतं.
बरोबर.
तर मी माझ्या काळामध्ये पंधरवडा स्वच्छता मोहीम, म्हणजे दरवर्षी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जसा पावसाळा संपला तर मी एक 15 दिवस स्वच्छता मोहीम पूर्ण म्हणजे प्रभागामध्ये राबवलेली आहे.
नक्कीच नक्कीच. प्रोग्राम.
एक 15 दिवसाचा कार्यक्रम असतो, प्रभाग मोठा आहे आमचा, तर 15 दिवसामध्ये मी पूर्ण गल्ली बोळामध्ये प्रत्येक याच्यामध्ये मुख्य मंदिरं, मस्जिद, जे काही विहार आहेत, समाज मंदिर आहेत, त्या ठिकाणची स्वच्छता, मुख्य रस्त्याची स्वच्छता मी स्वतः उपस्थित राहून माझ्या मित्रमंडळाच्या सोबतीने, त्याचबरोबर शाळेतले विद्यार्थी असतील, म्हणजे स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी ते उपक्रम राबवलेला आहे. त्यासोबत मागील 10 वर्षापासून माझी पानपोई चालती माझ्या वाढदिवसानिमित्त.
अरे वा.
सांगवी ते औंढा नागनाथ पदयात्रा निघते. पदयात्रेतून धार्मिक भावना सगळ्या युवकांना एक वेगळी ऊर्जा मिळते. त्यासोबत अनेक असे उपक्रम आहेत. जसं भागवत सप्ताहाचा 10 वर्षापासून माझा एकही कार्यक्रम असा नाही की चालू केला आणि बंद केला. मागील 10-12 वर्षापासून जो कार्यक्रम चालतो तो सातत्याने चालतो. आता लक्ष्मीच्या आपलं सजावटीचा, गौरी सजावटीचा कार्यक्रम असतो माझा दर्याच्यामध्ये, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, हजारो महिला हळदी कुंकवामध्ये सहभागी होतात.
अरे वा.
आणि हे कार्यक्रम म्हणजे असं काय निवडणूक आली म्हणून घेतलेलं नाही, ते 10-10, 12-12 वर्षापासून आपण समाजात राहतो, समाजातील सगळ्या लोकांना मिळलं पाहिजे, कोणा ना कोणा निमित्तानं आपण त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, सतत लोकात राहिलं पाहिजे, या भावनेतून हे सगळे कार्यक्रम आमचे चालू असतात. आज अनेक कार्यक्रम आहेत, आता मी सांगत म्हणजे भरपूर आहेत. आता आठवडी बाजारचा विषय आहे, किती महत्वाचा विषय होता आमच्यासाठी.
हो. नक्कीच नक्कीच.
आम्हाला छोट्या कामासाठी समजा महिलांना ऑटोमध्ये बसून 20 रुपये खर्चून जर चैतन्य नगर, रोड नाका या साईडला यावं लागत असेल तर आम्ही प्रभागात म्हणजे 1997 पासून आलो, शहरात राहून आम्हाला बेसिक गोष्टी नव्हत्या. तर मी स्वतः प्रभागामध्ये पुढाकार घेऊन सोमवारचा आम्ही आठवडा बाजार, आम्ही स्वतः मी माझी मित्रमंडळी शनिवारच्या बाजारामध्ये, बुधवारच्या बाजारामध्ये, शुक्रवारच्या बाजारामध्ये पॉम्पलेट वाटलेले आहेत की बाबा माळवे लोकांना या असा असा बाजार भरवत आहेत, आम्ही तुमचं स्वागत करत आहोत.
सगळे माळवे विकणारे लोकांना.
आणि त्या ठिकाणी बाजार भरून आज लोक खुश आहेत. 20 रुपयामध्ये आज 4 भाज्या येत आहेत. ते लोक आज महिला तर एवढ्या खुश आहेत माझ्यावर की मला मी सांगतो की सगळ्यात जास्त पुरुषापेक्षा जास्त प्रभागातल्या जे माता भगिनी माझ्या आहेत त्या माझ्या ठामपणे आहेत, कारण पुरुष मंडळी तर आहेतच, पण माता भगिनी एकमेव बाजारामुळे माझ्यावर खुश आहेत.
बरोबर.
दुसरा विषय होता की आमच्या इथं पोलीस चौकीचं थोडंसं काय की भाग हे असल्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी जाण्या येण्याला अडचणी यायच्या, हे व्हायचं.
बरं.
तर या ठिकाणी आज माता भगिनी म्हणजे एक सुरक्षित, पोलीस चौकीमुळे सुरक्षिततेचा प्रश्न सुटलेला आहे. त्या ठिकाणी ते सगळे व्यवस्थित आहे.
नक्कीच सर, यासोबतच आपलं खूप काम चांगलंच आहे, कारण की आपण महानगरपालिकेच्या व्यतिरिक्त जाऊन कुठेतरी चांगलं काम करत असतात, खूप चांगलीच गोष्ट आहे. तरी एकंदरीत या निवडणुकीमध्ये, या 2026 निवडणुकीमध्ये तुम्हाला कोणत्या पक्षाचं आव्हान वाटतं, तुम्हाला काय वाटतं, या संदर्भात काय सांगाल?
कसं आहे, सोशल मीडियावर आणि बाहेरच्या याच्यामध्ये जे चालू आहे त्याच्यापेक्षा जास्त आपल्या भागामध्ये की बीजेपीचा आणि शिवसेना या दोन पक्षातच प्रमुख लढत आहे. आणि या काळात देखील भाजपा आणि इतर पक्ष आमच्यापेक्षा खूप मागे आहे. आम्ही आता प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. त्याच आता एक काम सांगताना एक आमचा माझा विषय राहून गेला की सांगवीपासून एक तरोड्याकडे जाणारा एक बायपासचा रोड होता. तो रोड चालू करणं माझ्यासाठी एवढं आवश्यक होतं की आम्ही सांगवी म्हणजे शहरापासून थोडंसं अलिप्त राहिलेलो होतो.
बरोबर.
तर त्या ठिकाणी बाजारपेठ नसल्या कारणानं किंवा रस्त्यावर बाजारपेठ, इकडून डिव्हिजनचा रोड आहे, त्या रोडच्या बाजूला जे आता आपण चांगलं हे पाहतोय गार्डन आणि फुटपाथ जात आहे, तर माझ्या डोक्यात संकल्पना होती की त्या ठिकाणी व्यापार संकुल बांधावे. म्हणजे पूर्ण जर व्यापारी संकुल बांधले तर महापालिकेचा रिव्हेन्यू पण वाढेल आणि त्याचबरोबर लोकांना रोजगार मिळेल, त्या ठिकाणी नवीन व्यावसायिक येतील.
बरोबर.
परंतु विमानतळ शेजारी असल्यामुळे मला ते जे माझा प्रोजेक्ट होता त्याला म्हणजे मी मूर्त स्वरूप देऊ शकलो नाही. परंतु त्या ठिकाणी मग आम्ही नंतर गार्डनचा आणि वॉकिंग ट्रॅकचा विषय पुढाकारला, वारंवार पाठपुरावा करत गेला. आज ठिकाणी आपण पाहतोय की Nanded चे लोक त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आज वॉकिंग ट्रॅक आणि गार्डनचा उपयोग करून घेतात. आणि त्याच्या नंतरचं काय झालं की बायपास रोड म्हणजे जे आसनापासून तरोड्याकडे जाणार होता या ठिकाणी काही शेतकऱ्याच्या अडचणी होत्या. फंड येऊन पडतो, परंतु लोक असं सांगतात की जमिनीचा विषय, अधिग्रहणाचा विषय, या विषयामध्ये मध्यस्थी करणं आवश्यक असतं, त्यांच्यासोबत चांगला डायलॉग होणं आवश्यक असतं.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
तर काही दोन ठिकाणी आमचा थोडासा वादामुळे ते रस्ता प्रलंबित होता, तर त्या ठिकाणी मी स्वतः मध्यस्थी करून तो मार्ग काढलेला आहे. आमचे काका आहेत, आमच्या काकाला 1000 स्क्वेअर फूट त्यांनी याकडेची त्याकडला 1000 स्क्वेअर फूट 16.5 बाई म्हणजे 33 फुटाचा रस्ता होता, या बाजूने 16.5 फूट आणि या बाजूने 16.5 फूट, तर एवढी जागा आमच्या काकांनी दिलेली आहे, घरातले आमचे जे आहेत काकांनी. तर ही जागा काही ठिकाणी स्वतःला सहन पण करावं लागतं, समाजसेवा करताना स्वतःला सहन करावं लागतं आणि ते मार्ग काढला आणि आज त्या ठिकाणचा रस्ता झालेला आहे. ज्या जमिनीवर आज म्हणजे एकदम कवडीमोल होत्या, आज त्यांना लाखो करोडचा रेट आलेला आहे. त्याचबरोबर नवीन जे व्यापारी आहेत, नवीन जे लोक आहेत, आज ठिकाणी नवनवीन व्यवसाय थाटत आहेत. आज तो रस्ता सुरळीत झालेला आहे, त्याचं काम पण झालेलं आहे. त्याच्यानंतर पहिल्या टप्प्यात आम्ही रस्ता केला होता, त्याला अजून आमदार साहेबांकडून निधी मिळवून दिला. आज त्या ठिकाणी सिमेंटचा एकदम असा चकाचक रोड बनत आहे, बनलेला आहे. शेवटच्या टप्प्यात आता थोडाफार राहिलेला आहे.
जाता जाता संपूर्ण जनतेने काय म्हणतो, काय सांगाल सर?
माझ्या जनतेला एकच आव्हान आहे की आपण उद्याच्या निवडणुकीला सामोरे जाताना थोडंसं विचारपूर्वक मतदान करा. जे आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे त्या मतदानाच्या अधिकाराचा आपण सदुपयोग करावा. जी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही जी लढाई आहे या लढाईमध्ये आपण जनशक्तीसोबत होतातच, परंतु काही काय म्हणतात त्याला दलाली प्रवृत्तीचे लोक हे आपल्याला विकू पाहत आहेत, आपला लिलाव करत पाहत आहेत. तर मला तुम्हाला आपल्याला आवाहन करायचं आहे या माध्यमातून की आपण या सगळ्या खोट्या लोकांपासून, या बनावटी लोकांपासून, बॅनरबाजी पोस्टरबाजी करून आपल्याला वेड्यात काढणाऱ्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. आपण तळागाळातल्या भूमिपुत्राला काम करणाऱ्या मला संधी दिली पाहिजे. मी स्वतःहून स्वतःचं कौतुक करू इच्छित नाही, परंतु मित्रांनो काळ असा आहे, वेळ असा आहे, आपली मागचा 20 वर्षाचा बॅकलॉग भरून काढताना 5 वर्षे मी काम केलेलं आहे. मला पुढे माझी तळमळ आहे की येणाऱ्या काळामध्ये आपले अर्धवट जी कामं आहेत ते आपण आमदार कल्याणकर साहेब यांच्या मार्फत आणि शिंदे साहेब यांच्या मार्फत मला करून घ्यायचे आहेत. यांच्या भांडणामध्ये जर आपण आपल्या प्रभागाला जर दुसऱ्या माणसाला जर संधी देण्याचा प्रयत्न केला तर यांच्या भांडणामध्ये सांगवी पुन्हा पूर्ववत होती त्या ठिकाणी जाऊन जाऊन बसणार आहे आणि हे आपल्याला परवडणार नाही. सगळ्या बांधवांना मी आवाहन करतो की आपण धनुष्यबाण या बटनावरील चारही उमेदवाराला भरघोस मताने विजयी करा. त्यामुळेच सत्ता, राज्यात सत्ता आहे, नगरविकास खाता आहे, आमदार आहे आणि नगरविकास झाला तर कुठेही आपल्या निधीला गतिरोधक लागणार नाही, सरळ निधी आपल्यापर्यंत पोहोचल व आपले जे उर्वरित काम आहेत ते आपण करून घेऊ शकतो. यासाठी मी आपल्याला नम्र आवाहन करतो, नम्र विनंती करतो की आपण धनुष्यबाणाला मतदान करा व सर्वांना भरघोस मताने विजयी करा.
धन्यवाद सर, आपण वेळातला वेळ काढून संवाद साधला त्याबद्दल आपले मनापासून खूप धन्यवाद. या संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्की कळवा. धन्यवाद, thank you.